मित्रांनो नमस्कार, मी SACCHIDANAND PURI, वाहक कळंब आगार, धाराशिव विभाग, महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन करतोय. कारण की मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही काल लोकसभेचा निर्णायक निकाल बघितलेला आहे. त्या निकालामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा मताचं काय महत्व आहे हे राज्य सरकारला समजलेलं आहे. त्यामुळं मी समस्त एसटी कर्मचाऱ्यांना या व्हिडिओ मार्फत आवाहन करतोय की येणाऱ्या 12 तारखेला परत एकदा एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी मुंबई सेंट्रल येथे महाराष्ट्रातील जास्तीत जास्त एसटी कर्मचाऱ्यांनी 12 तारखेला सकाळी 8 वाजता हजर राहायचं आहे. अशा पद्धतीनं आपापल्या डेपोतून, आपापल्या आगारातून, आपापल्या विभागातून त्या ठिकाणी निघायचं आहे मित्रांनो. कारण की ही लढाई एकट्या सच्चिदानंद पुरीची नाही किंवा संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांची नाही. संघटना विरहित का फक्त? कारण की त्या ठिकाणी संघटना आले की पक्ष आले, पक्ष आले की राजकारण आलं. कारण की आपल्याला कुठलाच आमदार खासदार सोबतीला न घेता, राजकारण न करता आपल्या मागण्या आपल्याला पदरात पाडून घ्यायच्या आहेत. त्यामुळं सर्वांनी समस्त संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांची मुंबईला सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळून तो पण मागील राज्य शासन कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून मागील फरकासहित एसटी कर्मचाऱ्यांना मिळावा यासाठी आणि हाच वेतन आयोगाची शिदोरी कायमस्वरूपी खाण्यासाठी, तसेच आपल्या भविष्यातील कर्मचाऱ्यांना, गोरगरीब जनतेच्या मुलांना 1 लाख शासकीय नोकऱ्या मिळवण्यासाठी एसटीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे, राज्य शासनात विलिनीकरण झालं पाहिजे. प्रलंबित 16 मागण्यांची पूर्तता करण्यासाठी आणि एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी त्या ठिकाणी परत एकदा आपण मुंबई येथे जाऊन पोलीस आयुक्त मुंबई, मनपा आयुक्त महानगरपालिका मुंबई, कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेब मुंबई, तसेच जिल्हा, तसेच उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निवेदन द्यायचे, राजभवन येथे जाऊन राज्यपालांना निवेदन द्यायचे. तर अशा जवळजवळ 10 ते 12 वेगवेगळ्या आस्थापना मुंबईमध्ये आहेत. त्या ठिकाणी जाऊन परत एकदा एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळावा यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जाऊन निवेदन द्यायचंय. आणि येणाऱ्या विधिमंडळाच्या, उद्या होणाऱ्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करायला भाग पाडायचा आहे मित्रांनो. कारण की ही लढाई आता निर्णायक वळणावर आलेली आहे. SACCHIDANAND PURI यांनी संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून जे काही आपण गेल्या 2.5 वर्षापासून पाठपुरावा एसटी कर्मचाऱ्यांविषयी सरकार दरबारी करतो, त्याला खूप मोठं निर्णायक वळण आलेलं आहे. आपल्या विरोधी पक्षनेत्यांचे स्वीय सहाय्यक निलेशजी फाळके साहेब यांनी त्यांच्या मार्फत विरोधी पक्षनेत्यांच्या शिफारशीनुसार त्या ठिकाणी परिवहन आणि बंदरे प्रधान सचिव पराग जैन नैनोटिया, जे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री परिवहन मंत्री यांचे स्वीय सहाय्यक आहेत, प्रधान सचिव आहेत परिवहन खात्याचे, त्यांच्या टेबलला पुढील कारवाईसाठी वर्ग केलेला आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांच्या साथीनं, तुम्हा सर्वांच्या एकजुटीनं, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं परत एकदा आपल्याला मुंबईला जाऊन आपल्या प्रलंबित मागण्यासंदर्भात, वेतन आयोगासंदर्भात आणि एसटीच्या खाजगीकरणाच्या संदर्भात आपल्याला त्या ठिकाणी आवाज उठविणं म्हणजेच त्या ठिकाणी जाऊन निवेदन देणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी एवढं बी आवर्जून सांगतोय की जर येणाऱ्या विधिमंडळाच्या अगोदर, विधिमंडळाच्या पावसाळी विधिमंडळाच्या कार्यकाळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना जर वेतन आयोग लागू झाला नाही तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार एसटी कर्मचारी मतदानावर टाकतील अशा आशयाचं देखील त्या ठिकाणी आपल्याला निवेदन द्यायचं आहे. आणि ह्या आपल्या बाईटचा, ह्या निवेदनाचा 100% परिणाम आणि तो पण सकारात्मक चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या निवेदनामुळं राज्य सरकारवर, विरोधी पक्षावर होणार आहे. कारण की आपल्या मतदानाचा सर्वांनाच फटका बसलेला आहे. त्यामुळं परत एकदा ते आपला विचार करणार आहेत. आणि परत एकदा मी हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रातील जास्तीत जास्त एसटी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मुंबईला 12 तारखेला आपल्याला निवेदन द्यायला हजर राहायचं आहे. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. माझा सर्वांकडे नंबर आहे, तुम्ही प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला माझा नंबर पाठवा आणि ज्यांना ज्यांना समजा पाहिजे असेल नंबर, ज्यांना यायचं ते माझ्याशी संपर्क करतील. आणि त्या ठिकाणी आपल्याला आपल्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये मित्रांनो, मी तुम्हाला एवढं का सांगायला लागलोय, कारण की प्रत्येक आगारातून एक जरी कर्मचारी आला आणि आपण तिथं 200-250 जरी कर्मचारी त्या ठिकाणी निवेदन द्यायला गेलो तरी आपला एक पॉझिटिव्ह मेसेज आपल्या महामंडळातील एसटी कर्मचाऱ्यांमध्ये जाणार आहे आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारचा हुरूप, एक प्रकारची ताकद, एक प्रकारचं नवचैतन्य निर्माण होणार आहे. आणि परत एकदा झोपी गेलेले कर्मचारी जागा होतील, जे काय मरगळलेले कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण होईल की बाबा आता खरोखरच संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांचं व्यासपीठ एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांमध्ये जाईल. आणि त्याच पद्धतीनं किंवा एसटी कर्मचारी जे झटायला लागलेले आहेत हे महामंडळ वाचावं, एसटीचं खाजगीकरण थांबावं त्यासाठी प्रयत्न करायला लागलेत, म्हणून ती हा सकारात्मक मेसेज हा सुद्धा प्रवासी वर्गामध्ये आणि जनतेमध्ये जाणार आहे मित्रांनो. त्यामुळं माझी हात जोडून विनंती आहे, प्रत्येक आगारातून, विभागातून जेवढे जास्त होईल शक्य कर्मचारी त्या ठिकाणी तुम्ही या आणि तुम्ही आलात तर पुढची लढाई सच्चिदानंदपुरीसाठी आणि संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांसाठी सोपी जाणार आहे मित्रांनो. प्रत्येक जण विचारतोय महाराज आपलं काय होईल, महाराज आपलं काय होईल, भेटल का नाही, भेटल का नाही. अरे असं घरी गोंगडीत झोपून बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष मैदानात उतरा आणि मग बघा काय आनंद आहे दुसऱ्यांच्या हिताविषयी झटण्यामध्ये, काय आनंद आहे, किती श्रीमंत आहे हे तुम्हाला समजून येईल मित्रांनो. आणि त्यासोबत आपलं सर्वांचं सुद्धा भलं होणार आहे. हा सुद्धा शब्द तुम्ही प्रामाणिकपणे लक्षात असू द्या. आणि परत एकदा सर्व संघटनांना सुद्धा मी विनंती करतोय की 12 तारखेला ज्या ज्या प्रामाणिक एसटी कर्मचाऱ्यांना संघटना वाद सोडून त्या ठिकाणी हजर राहता येईल त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी हजर राहावं अशी मी विनंती करतोय. कारण की आता या 2 महिन्यामधला खूप मोठा निर्णायक काळ एसटी कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे आणि या 2 महिन्याचा काळ एसटी कर्मचाऱ्यांचं पुढचं भविष्य ठरवणारा की बिघडणार असणार आहे. आणि आपण गाडी बिघडण्यासाठी नाही तर गाडी रुळावर आणण्यासाठी पहिल्यापासून प्रयत्न करतो मित्रांनो, हे तुम्ही आजपर्यंत पाहिलेलं आहे मित्रांनो. तर माझी कळकळीची माझ्या महाराष्ट्र राज्य महामंडळातील समस्त बंधू भगिनी एसटी कर्मचारी जे आहेत त्यांना विनंती आहे की महिलांनी सुद्धा 12 तारखेला जेवढ्या माझ्या भगिनींना त्या ठिकाणी मुंबईला येणं होईल त्यांनी या, कारण की ह्या 2 महिन्यात जेवढे बी चेहरे, एक ध्यान करा, ह्या 2 महिन्यात जेवढे बी चेहरे SACCHIDANAND PURI आणि संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांसोबत दिसणार आहेत ते भविष्यामध्ये समस्त 1 लाख एसटी कर्मचारी त्यांच्या बाजूने राहणार आहेत. त्यामुळं माझी हात जोडून विनंती आहे, मेन लढायला तरी या, मुख्य लढायला तरी या, कारण की इथून पुढच्या लढाया लढलेल्या आहेत, एकट्यानं लढल्या, संघटनाविरुद्ध 10-5 माझ्यासोबत काय शिलेदार आहेत त्यांना घेऊन लढलेल्या आहेत, परंतु ह्याच्यामध्ये सर्वांचाच सिंहाचा वाटा असावा असं मला वाटतंय. चला तर मग लागा तयारीला. 12 तारखेला सकाळी ठीक 8 ते 9च्या दरम्यान पूर्ण तयारीनिशी मुंबई सेंट्रल येथे हजर राहायचंय आणि आपल्या वेतन आयोगासंदर्भात निवेदन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यपाल, कलेक्टर आहेत, पोलीस आयुक्त आहेत, मनपा आयुक्त आहेत, ह्या सर्वांना त्या ठिकाणी आपल्याला निवेदनं द्यायची आहेत. बस या व्हिडिओ मार्फत मी एवढं सांगू इच्छितो. तरी सर्वांनी, आता मला बोलू जास्त वाटायला लागले पण काय करू, सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहावा एवढीच मी विनंती करतोय. सबब, कारण, अडचण ह्या प्रत्येकाला आहेत, परंतु ज्यांना लढण्याचा ध्यास, इच्छा, प्रबळ इच्छाशक्ती आहे ते लोक येतात त्या ठिकाणी. मला वाटतंय की स्वतःसाठी तुम्ही जगताय पण दुसऱ्यासाठी पण जगा अशी मी विनंती करतोय. बस आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.